तपवन संस्था परिसरातून राजुरा गावात जाणारा मार्ग अनेक वर्षांपासून संस्थावतीने बंद केल्याने शेवटी नाकाबंदी हटविण्यासाठी जिजाऊ नगरातील नागरिकांनी चांगलाच रोष व्यक्त केलाय त्यावेळी रास्ता मोकळा करणार नाही तर ये जा करण्यास रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी दोन्ही रहिवासी गट आमने सामने येऊन एकमेकांविरुद्ध चांगलाच संताप व्यक्त केलाय रास्ता मोकळा केल्याने राजुरा मार्गावर अश्लील चाळेच्या घटना घडल्याने संस्थेने रहदारीकरिता मार्ग बंद केल्याचे संस्था रहिवाशांनी स्पष्ट केले जाण्यासाठी रस्ता खुला करून द्यावा तर रस्ता रहदारी करिता खुला करणार नाही असा पवित्रा दोन परिसरातील रहवास्यांनी घेतल्याने तपोवन परिसरात दोन देशांच्या सीमारेषेसारखी परिस्थिती उद्भवल्यासारखी निर्माण झाली तपोवन संस्थेच्या परिसरातून राजुराकडे जाण्यासाठी फार जुना मार्ग होता संस्थेचे संस्थापक दाजीसाहेब पटवर्धन यांनी माणुसकी खातर हा रस्ता जाण्यासाठी तयार केला होता मात्र या संस्थेत वसतिगृहात एक वेगळंच प्रकरण घडल्याने हा रस्ता रहदारीकरिता बंद करण्यात आला होता या रस्त्याच्या शेवट राजुरा गाव ज्या गावशेजारी अनेक प्लॉट नागरिकांनी विकत घेऊन कॉलनी तयार झाल्यात अशा नागरिकांना शहराकडे जाण्या येण्यासाठी हा मार्ग सुलभ असल्याचा दावा करीत सव्वीस जूनला रस्ता रहदारीकरिता खुला करून द्यावा ही मागणी घेऊन राजुरासह जिजाऊ नगरातील रहवास्यांनी जोरदार आंदोलन केलेत तर दुसरीकडे रस्ता खुला करून देण्यात येणार नाही अशी मागणी घेऊन तपोण संस्थेत राहणाऱ्या रहिवाशांनी जोरदार प्रत्युत्तर दिलेत यावेळेस नाकाबंदीजवळ दोन्ही रहवाशांचा शेकडो नागरिकांचा गट आमने सामने भिडून हंबरी तुमरीवर उतरले एका बाजूने रस्ता आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा तपोण संस्था मुर्दाबादच्या घोषणा राजुरासह जिजाऊ नगरातील रहिवाशांनी दिला

तपोन संस्थेने रस्ता रोखल्यामुळे जिजाऊ नगरवासियांनी तपोन गेटजवळ आंदोलन सुरू केले हा वाद रस्त्याचा वाद एकवीस पासी झाला होता त्यावेळेस चौदामध्ये इथं संस्थेमध्ये एक प्रकरण झालं त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी मौखिक सांगितलं होतं की हा रस्ता बंद करा कारण mm. इथं हो मुली राहत होत्या मुलींचे काही अनैतिक संबंध होत होते ते जात होते त्यासाठी त्यांनी ते बंद करून टाकला होता त्यावेळेस आमचं हॉस्टेल हो केलं इथून मग त्यांनीच कलेक्टर साहेब त्यावेळेस गीतेसाहेब होते गीतेसाहेबांनी स्वतः सांगितलं होतं की इथं बाबा आम्ही तुमचा हा रस्ता बंद करून टाका नंतर मग कोविडमध्ये पूर्ण बंदच राहिला नंतर यांनी काय केलं की तिथून अतिक्रमणानं रस्ता तयार केला रस्ते अतिक्रमानं त्या टेकडीच्या खालून रस्ता तयार केला त्या दिवशी असं नऊ रात्री नऊ वाजता यांच्या कामानंतर रात्री नऊच्याच नंतर असता असतात त्यावेळेसही आम्ही त्या सामजस्य करार केला त्यांचे आमचे प्रतिनिधी मंडळ भेट बसले त्यांचे आमचा करार झाला की आम्ही दोन वर्षात एक दोन महिन्यात एक दोन वर्षात बा आम्ही यांचा रस्ता मूळ रस्ता आहे एक तर त्या राजुऱ्या त्या पायथ्या खालून समोर त्या नाक्यावर आणि एका आहे रायआडगाव जाणारा कारण ते ग्रामीण भागात येते ग्रामीण भागात आल्यानंतर ते रस्त्याच तर राजुरा गाव तर राजुरा रस्त्याला नाहीच आहे इथं हा दाई साहेबांनी एक माणूस की म्हणून त्या काळापासून चालू ठेवला होता रस्ता तो ठेवला पण आता दुसऱ्याच आमच्या इथं बाथारे माणसं इथं सत्तर सत्तर ते पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक नुसतं सत्त ऐंशीच्या वरचे लोक आहेत त्यांना चालता येते आता भरधाव जाणार हे करणार रात्री बेरात्री जाणार तर कोण करणार याचं मालमत्ते नुकसान होणार तर त्या कोण राहणार मग तुमची काय इच्छा हा रस्ता चालू होऊ नये नाही आम्ही आज आम रस्ता इथून देऊन त्यांना पर्याय रस्ता आहे दोन हे आंदोलन म्हणजे आज आमच्यावरती अशी वेळ अशामुळे आली आहे की गेल्या सहा वर्षापासून रस्ता बंद आहे आणि हा रस्ता ग्रामीण मार्ग चाळीस आहे जो तपोन गेटपासनं सुरू होतो राजुरा गावापर्यंत टू पॉईंट सेवन म्हणजे जवळपास अडीच किलोमीटर दोनशे मीटर तर हा रस्ता तपोन संस्थेच्या अध्यक्षांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जबरदस्तीनं बंद करून ठेवलेला आहे अगोदर आम्ही याच रस्त्याने ये जा करायचो याच्यासाठी आम्ही वारंवार जिल्हा परिषद कलेक्टर uh, ऑफिस आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या सगळ्या ठिकाणी जाऊन निवेदनं दिले आठ दिवसापूर्वी जिल्हा परिषदने यांच्या नावाने पत्र काढलं की तो रस्ता रहदारीसाठी सुरू करून देण्यात यावा तरीही तो सुरू करून देण्यात आलेला आहे आम्ही जवळपास गोकुळाश्रम जे आमची संस्था चालते ही तपोवन संस्थेच्याच जागेमध्ये राहते तरीही आम्हाला रस्ता बंद आमचा रस्ता बंद करून ठेवला आहे जवळपास पाचशे लोकांची वस्ती आमच्या भागात राहते आम्हाला लेकरांना लेकरांना शाळेत जायला जायला आमच्या रस्ता जवळपास एक किलोमीटर चिखल तुडवत आमच्या लेकरांना जावं लागते रात्री बेरात्री जर दवाखान्याची इमर्जन्सी आमच्या मध्ये आली तर अक्षरशः आम्हाला अम्बुलन्स आमच्या रस्त्यापर्यंत येत नाही आणि वारंवार प्रशासनाशी आम्ही पत्रव्यवहार करून झाल्यानंतर यांनी रस्ता ओपन करून दिला नाही म्हणून आज सगळे लोक इथे आले याच्या अगोदर आम्ही असं एवढे लोक आलो नाही आता सगळ्यांना त्रास होत आहे पावसाळ्यात आमची विनंती आहे की हा रस्ता जिल्हा परिषदचा आहे अंतर्गत दोन पण मग जर हा आमचं म्हणणं आम्हाला कोणाची वैयक्तिक रस्ता नको ग्रामीण मार्ग चाळीस ग्रामीण हे हा जो रोष आहे हा हे कारण या संस्थेमध्ये यांचे पण लेकरं शाळेत येतात तर आम्हाला आमचा सरकारी रस्ता सरकारी रस्ता आम्हाला आमचा ओपन करून पाहिजे आणि हा आणि आम्ही आज इथेच रस्ता इथेच आमचा रात्र आम्ही इथेच बसणार रस्त्याच्या मागणीसाठी तपोणवासी व राजुरात जिजव नगरमधील नागरिक आमने सामने भिडल्याचे चित्र यावेळी दिसून आलेत याचीच माहिती मिळताच तात्काळ पोलीस दाखल झालेत तर अति गरजेच्या वेळी हाच पर्याय मार्ग आहे या आधी रस्ता मोकळा होता आता सुद्धा जाण्यास रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी जिजाऊ नगरातील नागरिकांनी केली आहे आता वळूया पुढील बातमीकडे